तर बाहेर मिळणारे समोसे टेस्टी तर असतातच, पण त्याचबरोबर ते तेलकटही असतात. त्यामुळे आपण घरच्या घरी समोसे कसे बनवायचे हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार, मी प्रिया, मी आपल्या प्रियाज व्हेज रेसिपीज अँड ब्लॉगमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत करते. चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर समोसे बनवण्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे मैदा. तर इथे मी 2 वाट्या मैदा घेतला आहे. तुम्हाला जर का गव्हाचं पीठ घ्यायचं असेल तर 1 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी मैदा या प्रमाणात घेऊ शकता. त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं, पाव चमच कलोंजी घातली आणि पाव चमच इथे मी ओवा हातावरती क्रश करून घेतला. त्यानंतर 1 चमच घी घेऊन आता हे आपल्याला व्यवस्थित असं पहिलं मिक्स करायचं आहे. घी ऐवजी तुम्ही इथे तेलसुद्धा वापरू शकता. तर आपल्याला पाणी घालण्याच्या आधी हा जो पीठ आहे तो आपल्याला घीमध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. याने काय होतं ना, आपले जे समोसे असतात ते मस्त असे खुसखुशीत होतात. असा हा सगळ्याभर आपल्याला तो मिक्स करून घ्यायचा आहे. तर हे बघा, इथे आपलं मिक्स करून झालं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून याचा एक चांगला घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा आहे. जसं आपण पुरीला घट्ट मळतो त्याचप्रमाणे आपल्याला इथे घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपला पीठ मळून तयार झाला आहे. यावरती आता एक सुती असा कपडा घालून बाजूला ठेवून देऊयात आणि आता आपण समोसासाठी लागणारी स्टफिंगची तयारी करूयात. तर त्यासाठी इथे मी बटाटे उकडून घेतले आहेत 3 मीडियम साईजची. आता कढईमध्ये मी 2 मोठे चमच तेल गरम करून घेतला. त्यामध्ये शेंगदाणे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. शेंगदाणे घालणे हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. इथे मी 2 मोठे चमच इतके शेंगदाणे घेतले आहेत. हे बघा, मस्त असे आपले फ्राय झाले आहेत, काढून घेऊयात. आता त्याच तेलामध्ये आपण स्टफिंग तयार करून घेणार आहोत. तर इथे मी अर्धा चमच घेतला आहे जिरा, त्यामध्ये चिमूटभर इतकं हिंग, त्यामध्ये घालून घ्यायचं आहे आलं आणि मिरचीची पेस्ट अर्धा चमच मी इथे घेतले आहे. आणि धणे जे आहेत ना ते इथे मी असे बारीक क्रश करून घेतले आहेत. नक्की घाला, खूप मस्त टेस्ट येते त्याने. आता यामध्ये चिली फ्लेक्स घालून घेतले आहेत अर्धा चमच इतके. चिली फ्लेक्स नसतील तर तुमचा वापरातला मसाला घातला तर अर्धा चमच तरीही चालेल. काही सेकंदासाठी हे आता मिक्स करून घेऊयात आणि त्यामध्ये घालून घेऊयात मटर. तर इथे मी फ्रोझन मटर घेतले आहेत, पटकन शिजले जातात ते. 1 मिनिटभरासाठी व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया. तर मटरसुद्धा मस्त असे आता मऊ झाले आहेत. आता त्यामध्ये जो आपण बटाटा उकडून घेतला होता तो सगळा यामध्ये घालून घेऊया. तो मी हातानेच असा मॅश करून घेतला होता. आता त्यावरतीच घालून घेऊयात आवडीनुसार कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ. तर इथे मी पाव चमच काळा मीठ घेतला आहे आणि आपला रेग्युलर मीठसुद्धा इथे मी घेतला आहे चवीनुसार. काळा मीठ नक्की घाला, खूप मस्त टेस्ट येते. आता यामध्ये घालून घ्यायचा आहे गरम मसाला. इथे मी 1 छोटा चमच गरम मसाला घेतला आहे.
आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बटाट्याच्या फोडी काही अशा मोठ्या असतील तर ते आपल्या चमचनेच बारीक करून घ्यायचे आहेत. आता त्यामध्ये घालून घ्यायचा आहे जो आपण फ्राय करून ठेवला होता शेंगदाणा तो. आणि आता ही जी भाजी आहे ती फक्त आपल्याला मिक्स करून न घेता चांगली अशी शिजवून घ्यायची आहे. तर हे बघा, इथे आपण अजून एक 3 ते 4 मिनटं एकदम कमी गॅसवरती ही भाजी आपण मस्त अशी शिजवून घेऊयात. असं केल्याने आपल्या समोसाला खूप मस्त अशी टेस्ट येते, आपली स्टफिंग मस्त अशी एकदम टेस्टी इथे तयार होते. तर हे बघा, आपली स्टफिंग मस्त अशी तयार झाली आहे. आता हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आणि आता आपण जो पीठ मळून ठेवला होता तो बघूयात. हा बघा, मस्त असा पीठ पुन्हा एकदा आपण मळून घेऊयात. आता या पिठाचे आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत आणि आता आपण समोसे तयार करायला घेऊयात. तर इथे बघा, असा हा आपल्याला छोटा गोळा घ्यायचा आहे. आपण इथे मोठे समोसे करणार नाही आहोत, एकदम असे बाहेर मिळतात तसे, एकदम मीडियम साईजचे करणार आहोत. अगदी बाहेर मिळतात तेवढे मोठेसुद्धा नाही आणि अगदी छोटेसुद्धा नाही, अगदी मीडियम साईजचे आपण इथे करून घेणार आहोत. तर इथे मी सुका पीठ लावून घेतलं. पीठ नाही लावलं तरीही चालेल, तेल किंवा तुम्ही डायरेक्ट काहीही न लावता वळलं तरीही चालेल. तर आता ही शीट बघा, आपल्याला अशी ही लांबट वळून घ्यायची आहे. आपल्याला जास्त जाडसुद्धा ठेवायची नाही आणि अगदी पातळसुद्धा ठेवायची नाही, अगदी मीडियम अशी आपल्याला ही शीट आपल्याला अशी लांबट वळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता ही आपली शीट इथे तयार झाली आहे. आता तिला आपण मध्यभागी कट करून घेऊयात. आता हा समोस्यासाठी कोन कसा तयार करायचा ते आपण बघूयात. काही जणांना ही खूप अशी किचकट वाटते गोष्ट, पण एकदा समजलं ना की खूप सोपी आहे. तर हे बघा, आपल्याला शीटच्या ह्या खालच्या बाजूला अर्धवट असं पाणी लावून घ्यायचं आहे. आता एका दुसऱ्या हाताने आपल्याला हे असं फोल्ड करून त्यावरती ते चिटकवून घ्यायचं आहे. हे बघा, इथे सांगितल्याप्रमाणे अशा प्रकारे हे असं व्यवस्थित आपल्याला दाबून घ्यायचं आहे, म्हणजे तेलात टाकल्यावरती सुटणार नाहीत. तर असं हे दाबून घेतल्यानंतर हा असा आपला हा कोन तयार झाला. आता यामध्ये आपल्याला स्टफिंग भरून घ्यायचे आहे चमचने. तर असा हा आपला कोन तयार झाला आहे, तुम्ही बघू शकता. तर ही अशी स्टफिंग भरून झाल्यानंतर आपल्याला सगळ्या साईडने पाणी लावून घ्यायचं आहे आणि हे बघा, अशा प्रकारे एक साईडने दाबून घ्यायचं आहे आणि मध्ये असं हे फोल्ड करून आपल्याला व्यवस्थित असं दाबून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे असा हा समोसा बसला पाहिजे, ही एक परफेक्ट होण्याची मेन खासियत आहे. आता अशाच प्रकारे आपण बाकीचे सुद्धा समोसे बनवून घेणार आहोत. तर हे बघा, इथे आपले असे सगळे समोसे बनवून तयार झाले आहेत. चला तर मग ते आता आपण फ्राय करून घेऊयात.
आणि तेल हे आपल्याला हलकं गरम असताना यामध्ये ते समोसे घालून घ्यायचे आहेत. तेल जास्त आपल्याला गरम नाही करायचं. आता सगळे समोसे इथे आपले घालून झाले आहेत. एक मिनिटभरासाठी आपण त्यांना अजिबात हलवायचं नाही. वरच्या बाजूने आपण चमचने थोडं थोडं तेल त्यावरती गरम घालून घ्यायचं आहे आणि 1 ते 2 मिनिटानंतर आपल्याला ते दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित असे फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि आता यापुढे आपल्याला अगदी गॅस स्लो ठेवून हे आपल्याला कंटिन्युअसली हलवत राहायचे आहे समोसे. हे बघा, कलर आपला हलकं असं चढत चालला आहे. तर इथे मला अगदी लो फ्लेमवरती 10 ते 12 मिनटं लागली फ्राय होण्यासाठी. तुम्ही बघू शकता मस्त असा कलर आला आहे. आता आपण ते बाहेर काढून घेऊयात. मस्त असे आपले क्रिस्पी आणि टेस्टी समोसे इथे तयार झाले आहेत. हे बघा, तुम्हाला आवाजावरूनच कळेल मस्त असे खुसखुशीत झाले आहेत. तर हे बघा, इथे आपले बाकीचे समोसे सुद्धा सगळे तयार झाले आहेत. आता आपण याबरोबर खाल्ली जाणारी चटणी तयार करूयात. तर त्यासाठी इथे मी एक वाटी बेसनचा चुरा घेतला आहे. तर बेसन पीठ मी भिजवलं, त्यामध्ये हल्दी पावडर आणि मीठ घालून ते हातानेच असे तेलामध्ये सोडले आणि असा हा बेसनचा चुरा करून घेतला. आता त्यामध्ये घालून घ्यायचा आहे लसूण. तर इथे मी चांगल्या अशा मोठ्या 7-8 पाकळ्या घेतल्या आहेत लसणाच्या. त्यामध्ये घालून घ्यायचं आहे चवीनुसार मीठ आणि एक चमच मोठा लाल तिखट घेतला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्यायचा आहे. लसूणची साल थोडीफार ठेवली ना चटणीला खूप मस्त असं टेक्स्चर येतो. तर हे बघा, आपण मिक्सरला मस्त असं फिरून घेतलं आहे. चटणी खूप मस्त दिसते आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची समोसा चटणीची रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती जर का नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.